साहेब, कचऱ्याचा प्लॅन्ट कुठल्याच गावामध्ये नाही आता. आज PMRDचा डीपी करत असताना तुम्ही पुढच्या 50 वर्षामध्ये तुमच्या डोक्यामध्ये पाहिजे व्हिजन की या गावामध्ये काय लागणार आहे. स्मशानभूमी साहेब, काही काही ठिकाणी एका वेळेस एकच अंत्यविधी करता येईल. आज तुम्ही विचार करा की 50 वर्षांनी तुमची लोकसंख्या आज 2000 असेल तर ती 10,000 होणार आहे. मग 10,000 होत असताना आपल्याला असं एखादी जर असा प्रसंग घडला तर ती होऊन आपल्याला थांबवता येईल का ते? तर त्यासाठी काही प्लॅन करता येईल का? पाण्याचे काही सोर्सेस आपल्याला करता येतील का? त्यानंतर रोडचे तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये आता साहेब, आता शेती जर रोड अवेलेबल करून दिले चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी असेल, शासनाने असेल, तर 100% साहेब शेती कमी होईल. परंतु आज आमचं दुर्दैव असं आहे साहेब की तुम्ही सांगितलं की तुम्ही आपल्या भागातली बरीच लोक पुण्यात राहायला जातात. हे साहेब आज अभिमानाची नाही, लाजिरवाणी गोष्ट आमच्यासाठी. म्हणजे पुण्यापासून 30 किलोमीटर आम्हीच अजून म्हणजे आम्हाला स्वातंत्र्य नाही मिळालं. परंतु हे करत असताना साहेब तुमच्यासारखी माणसं आज येऊन आम्हाला सांगतात, खरंच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो.